नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्र म्हणजे काय, तसेच ती का साजरी केली जाते, महाशिवरात्रीचे महत्त्व, आध्यात्मिक महत्त्व काय आहे, वैज्ञानिक वास्तव्य काय आहे, याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. महाशिवरात्र शिवाची महान रात्र आध्यात्मिक कॅलेंडरमधील सर्वात महत्त्वाचा उत्सव आहे. प्रत्येक चंद्रमासातील 14वा दिवस किंवा अमावस्येचा आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभरात येणाऱ्या सर्व 12 शिवरात्रींपैकी फेब्रुवारी मार्चमध्ये येणाऱ्या महाशिवरात्रीचे सर्वात विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीचा उत्तर गोलार्धाची स्थिती अशा प्रकारे असते की मानवामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जेचे एक उधाण निर्माण होते. हा असा दिवस असतो जेव्हा निसर्ग एखाद्याला त्याच्या आध्यात्मिक शिखराकडे ढकलत असतो. याचाच उपयोग करून घेण्यासाठी या परंपरेत एक विशिष्ट सण स्थापन केला आहे, जो रात्रभर चालतो. या नैसर्गिक ऊर्जेची वाढ होऊन देण्यासाठी रात्रभर चालणाऱ्या या उत्सवाचा एक मूलभूत उद्देश म्हणजे तुम्ही रात्रभर तुमच्या पाठीचा कणा सरळ ठेवून जागे राहणे. आता आपण पाहूया महाशिवरात्रीचे महत्त्व. जे लोक आध्यात्मिक मार्गावर आहे त्यांच्यासाठी महाशिवरात्र खूप महत्त्वाचे आहे. जे लोक कौटुंबिक परिस्थितीत आहेत त्यांच्यासाठी आणि जगातील महत्त्वाकांक्षी लोकांसाठी देखील ही खूप महत्त्वाची आहे. जे लोक कौटुंबिक परिस्थितीत आहेत ते महाशिवरात्रीला शिवाच्या विवाहाचा उत्सव म्हणून पाहतात. महत्त्वाकांक्षी लोक या दिवसाला शिवाने आपल्या सर्व शत्रूंवर विजय मिळवल्याचा दिवस म्हणून पाहतात. पण संन्यासी लोकांसाठी हा तो दिवस असतो जेव्हा शिव कैलास पर्वतासोबत एकरूप झाला. तो पर्वतासारखा पूर्णपणे अचल झाला. यौगिक परंपरेत शिवाला देव म्हणून पूजले जात नाही, तर त्याला आदिगुरू मानले जाते, ज्याच्यापासून योगशास्त्राची उत्पत्ती झाली. अनेक सहस्र वर्षे ध्यानावस्थेत राहिल्यानंतर एके दिवशी तो पूर्णपणे निश्चल झाला. तो दिवस म्हणजे महाशिवरात्री. त्याच्या सर्व हालचाली थांबल्या आणि तो पूर्णपणे अचल झाला. म्हणून संन्यासी लोक महाशिवरात्रीला निश्चलतेची रात्र मानतात. आता आपण पाहूया महाशिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व. पौराणिक कथांव्यतिरिक्त योग परंपरेमध्ये या दिवसाला आणि या रात्रीला इतके महत्त्व दिले जाते याचे कारण ही रात्र साधकाला उच्च आध्यात्मिक शक्यता उपलब्ध करून देते. आधुनिक विज्ञान अनेक टप्प्यांमधून गेले आहे, अशा टप्प्यांवर पोहोचले आहे जिथे तो तुम्हाला सिद्ध करून दाखवायला तयार आहे. तुम्हाला जीवन म्हणून माहीत असलेली प्रत्येक गोष्ट, भौतिक पदार्थ, अस्तित्व म्हणून माहीत असलेली प्रत्येक गोष्ट, ब्रह्मांड, आकाशगंगा म्हणून माहीत असलेली प्रत्येक गोष्ट फक्त एकच ऊर्जा आहे जी लाखो वेगळ्या वेगळ्या मार्गांनी प्रकट होते. हे वैज्ञानिक वास्तव प्रत्येक योग्यामध्ये एक जिवंत अनुभव आहे. योगी या शब्दाचा अर्थ असा की ज्यांनी अस्तित्वाचे ऐक्य जाणले आहे. जेव्हा मी योग जेव्हा कोणत्याही एका विशिष्ट पद्धतीबद्दल किंवा प्रणालीबद्दल बोलत नाही. महाशिवरात्रीची रात्र मनुष्य हे अनुभवण्याची संधी देते. शिवरात्री हा महिन्यातील सर्वात काळोखा दिवस आहे. जर महिन्याला शिवरात्री साजरी करणे आणि खास करून महाशिवरात्री साजरी करणे म्हणजे जवळपास अंधकाराचा उत्सव साजरा केल्यासारखे वाटते. कोणतेही तार्किक मन अंधाराचा विरोध करेल आणि नैसर्गिकरित्या प्रकाशाची निवड करेल. पण शिव या शब्दाचा अर्थ जे नाही ते असा होतो. जे आहे ते अस्तित्व आणि निर्मिती आहे आणि जे नाही ते शिव आहे. जे नाही म्हणजे जर तुम्ही डोळे उघडून आजूबाजूला पाहिलं तर तुमची दृष्टी छोट्या मोठ्या गोष्टींकडे असेल, पण तुम्हाला बरीच सृष्टी दिसेल. जर तुमची दृष्टी खरोखरच मोठ्या गोष्टी शोधत असाल तर तुम्हाला दिसेल की अस्तित्वातील सर्वात मोठी उपस्थिती एक विशाल पोकळी आहे. काही ठिपके ज्यांना आपण आकाशगंगा म्हणतो ते साधारणपणे लक्षात येतात, पण त्यांना धरून ठेवणारी विशाल पोकळी कुणाच्या लक्षात येत नाही. ही विशालता, ही अमर्यादित पोकळी यालाच शिव म्हणतात. आज आधुनिक विज्ञान देखील सिद्ध करते की सर्व काही शून्यातून येते आणि शून्यात परत जाते. याच अर्थाने शिवाला जो विशाल पोकळी आणि शून्यता आहे त्याला महादेव म्हणून संबोधले जाते. या ग्रहावरील प्रत्येक धर्म, प्रत्येक संस्कृती नेहमीच परमात्म्याच्या सर्वव्यापी स्वरूपाबद्दल बोलत आली आहे. जर आपण त्याच्याकडे पाहिले तर एकच गोष्ट जी खरोखर सर्वव्यापी असू शकते आणि सर्वत्र असू शकते ती म्हणजे काळोख, पोकळी किंवा शून्यता. साधारणपणे जेव्हा लोक कल्याणाच्या शोधात असतात तेव्हा आपण परमात्म्याला प्रकाश म्हणून संबोधतो. जेव्हा लोक कल्याणाच्या शोधात नसतात, जेव्हा ते त्यांच्या जीवनाच्या पलीकडे जाऊन अस्तित्वात विलीन होण्याच्या शक्यतेकडे पाहतात, तेव्हा त्यांच्या उपासनेचा आणि साधनेचा उद्देश विलीन होणे असतो. तेव्हा आपण नेहमी परमात्म्याला काळोख म्हणून पाहतो. आता आपण पाहूया शिवरात्रीचे महत्त्व. प्रकाश म्हणजे तुमच्या मनात घडणारी एक क्षणिक घटना आहे. प्रकाश हा शाश्वत नसतो, तो नेहमीच मर्यादित असतो, कारण तो उदयाला येतो आणि संपतो.
या ग्रहावर आपल्याला माहीत असलेल्या प्रकाशाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे सूर्य. अगदी सूर्याचा प्रकाश सुद्धा तुम्ही तुमच्या हाताने थांबवू शकता आणि काळी सावली खाली पाडू शकता. पण काळोख सर्वत्र पसरलेला आहे. जगातील अपरिपक्व मने नेहमीच अंधाराचे वर्णन सैतान म्हणून करतात. परंतु जेव्हा तुम्ही परमात्म्याचे सर्वव्यापी म्हणून वर्णन करता तेव्हा तुम्ही स्पष्टपणे परमात्म्याचा उल्लेख काळोख म्हणून करत आहात. कारण फक्त काळोखच सर्वव्यापी आहे. तो सर्वत्र आहे, त्याला कशाच्याही आधाराची गरज नाही. प्रकाश नेहमीच स्वतः जळत असलेल्या स्रोताकडून येतो. त्याला सुरुवात आणि शेवट आहे आणि तो नेहमीच मर्यादित स्रोताकडून येतो. अंधाराचा स्रोत नाही, तो स्वतःचा स्रोत आहे. तो सर्वव्यापी, सर्वत्र आहे. म्हणून जेव्हा आपण शिव म्हणतो तेव्हा आपण अस्तित्वाच्या विशाल शून्यतेबद्दल बोलत असतो. या विशाल शून्यतेच्या मांडीवरच सर्व सृष्टी निर्माण झाली आहे आणि यालाच आपण शिव म्हणतो. भारतीय संस्कृतीमध्ये कुठल्याही प्राचीन प्रार्थना स्वतःचे संरक्षण करण्याबद्दल किंवा चांगले जीवन घडवण्याबद्दल नव्हत्या. सर्व प्राचीन प्रार्थना नेहमीच "हे प्रभू, मला नष्ट कर, म्हणजे मी तुझ्यासारखा होऊ शकेन" अशा होत्या. म्हणून शिवरात्री, जी महिन्यातील सर्वात काळोख रात्र आहे, ती प्रत्येक मानवासाठी त्याच्या मर्यादांच्या पलीकडे जाण्याची, सृष्टीच्या उगमाची अमर्यादता अनुभवण्याची संधी आहे, जी प्रत्येक मानवामध्ये बीजरूपात उपस्थित आहे. महाशिवरात्री ही एक संधी आणि शक्यता आहे, ती विशाल शून्यता अनुभवण्याची, जी प्रत्येक मानवाच्या आत आहे, जी सर्व सृष्टीचा स्रोत आहे. म्हणूनच एकीकडे शिव संहारक म्हणून ओळखला जातो, तर दुसरीकडे तो सर्वात कृपाळू म्हणून ओळखला जातो. तो सर्वात श्रेष्ठ दाता म्हणूनही ओळखला जातो. योग पुराणात शिवाच्या कृपाळू स्वभावाबद्दल अनेक कथा आहेत. त्याचा कृपाळूपणा व्यक्त करण्याची पद्धत अद्भुत आणि विचित्र आहे. त्यामुळेच महाशिवरात्र ही कृपा ग्रहण करण्यासाठी एक खास रात्र आहे. ही शून्यतेची, जिला आपण शिव म्हणतो, तिची विशालतेची तुम्हाला एका क्षणासाठी तरी जाणीव व्हावी, हीच इच्छा आणि आशीर्वाद. ही रात्र तुमच्यासाठी फक्त जागरणाची रात्र नाही, तर जागृतीची रात्र होवो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.